Washim जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनी व उल्हास मेळाव्याचे थाटात उद्घाटन. शिक्षण सभापती चक्रधर गोटे यांची प्रमुख उपस्थिती. विज्ञान प्रदर्शनीत ब्याऐंशी प्रतिकृतीचा सहभाग. परिसरातील विद्यार्थ्यासाठी विज्ञानाची पर्वणी. प्रादेशिक विद्या प्राधिकरण नागपूर, प्राथमिक व माध्यमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद Washim, जिल्हा मुख्याध्यापक संघ Washim, जिल्हा विज्ञान अध्यापक मंडळ Washim व स्वामी विवेकानंद विद्यालय कोकलगाव यांचे संयुक्त विद्यमाने स्वामी विवेकानंद विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय कोकलगाव येथे दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी Washim जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनी व जिल्हास्तरीय उल्हास मेळाव्याचे उद्घाटन संपन्न झाले. प्रदर्शनीच्या उद्घाटनीय कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून जिल्हा परिषद Washimचे उपाध्यक्ष तथा शिक्षण सभापती चक्रधर गोटे, अध्यक्ष म्हणून संस्थेचे संचालक नारायणराव काळबांडे, तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे सचिव रामभाऊ काळबांडे, Washimचे गट शिक्षणाधिकारी गजानन बाज, रिसोडचे गट शिक्षणाधिकारी ब्रदीनारायण कोकाटे, मालेगावचे गट शिक्षणाधिकारी गजानन परांडे, मानोरा गट शिक्षणाधिकारी अनिल पवार, मंगरुळपीरच्या गट शिक्षणाधिकारी निर्मलाताई गोंदेवार, रिसोड तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष साहेबराव जाधव, तोंडगावचे केंद्र रप्रमुख हनुमान कोंघे, योजना शिक्षणाधिकारी कार्यालयाचे तुषार ठाकूर, विदर्भ विज्ञान अध्यापक मंडळाचे सचिव विजय भड, विज्ञान अध्यापक मंडळाचे सचिव मनीष गावंडे, प्रभारी विज्ञान पर्यवेक्षक ललित भुरे, विज्ञान अध्यापक मंडळाचे कार्याध्यक्ष संतोष गिरहे, स्वामी विवेकानंद विद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब गोटे व परीक्षक गण आदी मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनीय कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात विज्ञान प्रदर्शनीच्या आयोजनाचा उद्देश सचिव विजय भड यांनी स्पष्ट केला. प्राचार्य बाळासाहेब गोटे यांनी स्वागतपर मनोगत व्यक्त केले. Washim जिल्हा परिषदचे शिक्षण सभापती चक्रधर गोटे यांनी विज्ञान प्रतिकृती कक्षाची फीत कापून विज्ञान प्रदर्शनीचे उद्घाटन केले व उद्घाटनीय भाषणात संशोधक वृत्ती वृद्धिंगत करण्यासाठी विज्ञान प्रदर्शन हा उपक्रम आवश्यक आहे असे प्रतिपादन केले. मंगरुळपीरच्या गट शिक्षणाधिकारी निर्मलाताई गोंदेवार यांनी आपल्या मनोगतात बालशास्त्रज्ञांना शुभेच्छा दिल्यात.
अध्यक्षीय भाषणात संस्थेचे संचालक नारायण काळबांडे यांनी आजच्या शिक्षण प्रणालीबाबत मार्गदर्शन करून मानवी जीवनात विज्ञानाचे महत्त्व विशद केले. उल्हास नवभारत साक्षरता मेळाव्याचे उद्घाटन विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन सोबतच करण्यात आले. त्यामध्ये रिसोड व मंगरुळपीर पंचायत समितीच्या वतीने दोन नाटिका व दोन गीत सादर करण्यात आले. सदर प्रदर्शनीमध्ये प्राथमिक गटात एकतीस, माध्यमिक गटात एकतीस, शिक्षक गटात अठरा व दिव्यांग गटात शून्य चार अशा एकूण ब्याऐंशी प्रतिकृतींचा समावेश या प्रदर्शनीत करण्यात आला होता. सदर प्रदर्शनीला Washim जिल्ह्यातील बहुसंख्य विद्यार्थी व शिक्षकांनी भेटी दिल्या. उद्घाटनीय कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष सरोदे यांनी तर आभार ललित भुरे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्वामी विवेकानंद विद्यालय कोकलगामचे प्राचार्य बाळासाहेब गोटे व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विज्ञान अध्यापक मंडळ यांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी Abdul Aziz, news twenty four, aapki awaz.